नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sainik school प्रवेश परीक्षा सामान्य ज्ञान व्हिडिओ सिरीजच्या पहिल्या भागात तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत देश व त्यांचे राष्ट्रीय खेळ. भारताचा राष्ट्रीय खेळ Hockey. पाकिस्तानचा राष्ट्रीय खेळ Hockey. अफगाणिस्तानचा राष्ट्रीय खेळ बुजकाशी. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय खेळ Cricket किंवा Football. अर्जेंटिनाचा राष्ट्रीय खेळ pato. भूतानचा राष्ट्रीय खेळ धनुर्विद्या. कॅनडाचा राष्ट्रीय खेळ लॅक्रोस, आईस Hockey. इंडोनेशियाचा राष्ट्रीय खेळ बॅडमिंटन. रशियाचा राष्ट्रीय खेळ बेंडी किंवा बुद्धिबळ. बांगलादेशचा राष्ट्रीय खेळ Kabaddi. श्रीलंकाचा राष्ट्रीय खेळ व्हॉलीबॉल. इंग्लंडचा राष्ट्रीय खेळ Cricket. अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ besball. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.